मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना अभिवादन करूयात आणि त्यांच्या चरित्रातील कथाभाग पाहूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र आपण gurukul shiksha यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून दररोज क्रमशः अभ्यासतो आहोत. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्रातील यापूर्वीचे आमच्या चॅनलहून प्रसारित झालेले सर्व भाग जर तुम्हाला ऐकायचे असतील तर आमच्या gurukul shiksha यूट्यूब चॅनलवरील श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज चरित्र या नावाची प्लेलिस्ट ओपन करा. ही प्लेलिस्ट ओपन केल्यास तुम्हाला पहिल्या भागापासून आजपर्यंतच्या भागापर्यंतचे सर्व कथाभाग क्रमशः ऐकता येतील. या प्लेलिस्टची लिंक आम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ती लिंक जरी आपण ओपन केली तरी देखील आपल्याला पहिल्यापासूनचे सर्व भाग या प्लेलिस्टमध्ये ओपन करून ऐकता येतील. चला तर मग आज श्री महाराजांच्या चरित्रामध्ये कोणता कथाभाग आपल्याला ऐकायला मिळतो, अभ्यासायला मिळतो ते पाहूयात. श्रोते हो, आपल्याकडे दर्शनार्थींनी दिलेल्या गुरुदक्षिणेचा श्री ब्रह्मचैतन्य महाराजांना अजिबात मोह नव्हता हे आपण मिरजेत घडलेल्या प्रसंगावरून या अगोदरच्या भागात ऐकलंच आहे. मिरजेत जमा झालेले सगळे पैसे अन्नदान, दानधर्म याच्यामध्ये खर्च करून झाल्यावर श्री ब्रह्मचैतन्य महाराज मिरजेच्या स्टेशनवर आले. प्लॅटफॉर्मवर एक खुर्ची टाकून ते बसले होते. गाडी यायला अवकाश होता. इतक्यात कोल्हापूरची मंडळी आली आणि त्यांनी कोल्हापूरला महाराजांना येण्याचं निमंत्रण दिलं.
त्यानंतर सांगलीची मंडळी आली आणि त्यांनीही सांगलीला येण्याचं महाराजांना आमंत्रण केलं. जमखिंडीची मंडळी आली आणि त्यांनी जमखिंडीला आग्रहाने महाराजांना बोलावलं. सर्वांना श्री महाराज म्हणाले, आपण असं करू की ज्या बाजूची गाडी पहिल्यांदा येईल त्या बाजूला प्रथम जाऊ. महाराजांना कागवाडला गणुबुवांच्याकडे जायचं होतं आणि बेळगावकडची गाडी पहिल्यांदा आल्यामुळं सगळी मंडळी तिच्यात बसली. श्री महाराज शेडबाळला उतरले तेव्हा गणुबुवा सर्व लोकांना घेऊन त्यांना सामोरे आले. सर्वांनी महाराजांना साष्टांग नमस्कार घातले. कागवाड रस्त्यावर ते सडे टाकून रांगोळ्या घातल्या होत्या. ताशे वाजंत्री वाजत होती. भजनी मंडळी टाळ विणा घेऊन नाचत चालली होती. मेळे टिपऱ्या वाजवीत व गोड पदे म्हणत चालले होते. खुद्द गावामध्ये सुवासिनींनी श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या वरून फुलं ओवाळून टाकली, आरत्या ओवाळल्या. मंदिरापाशे महाराज आल्यावर गणुबुवांनी त्यांच्यावर ते गुलाबाची फुलं उधळली. कागवाडात नवीन जीवन संचारल्याप्रमाणे वाटू लागलं. तो दिवस मोठा उत्सवाचाच झाला. बुवांनी दोनशे माणसांचं अन्न शिजवलं होतं, पण दर्शनाला येणाऱ्या प्रत्येक माणसाला श्री ब्रह्मचैतन्य महाराज जेवून जाण्यास सांगत होते. म्हणून जवळजवळ एक हजार लोक त्या दिवशी जेवून गेले. तरी देखील सगळ्यांना अन्न पुरलं. मिरजेप्रमाणे इथेही फार गर्दी झाली. बाजारात नारळ मिळेना. दर्शनाला येणाऱ्या प्रत्येक माणसाला श्री महाराज अत्यंत शांतपणे आणि गोडवाणीनं रामनाम घ्यायला सांगत होते. भगवंताचं नाम घेण्याचा आग्रह करत होते. श्री ब्रह्मचैतन्य महाराज कागवाडला चार दिवस राहिले. शके अठराशे एकतीस म्हणजेच इसवी सन एकोणावीसशे नऊ सौम्य नाम संवत्सरी आषाढ शुद्ध पंचमीला बुधवारी सकाळी त्यांनी श्री मारुतीरायाची स्थापना गणुबुवा रामदाशी यांच्या मंदिरामध्ये केली. संताबाई नावाची महारीण रोज गणुबुवांच्या मंदिराभोवतीची झाडलोट करीत असायची. श्री महाराजांना तिनं कधी पाहिलं नसलं तरी महाराज केव्हा येणार, महाराज केव्हा येणार अशी चौकशी ती नेहमी करायची. एक दिवस बुवांनी सहज तिला विचारलं, काय ग संते, महाराजांच्या पाशी तू काय मागशील? त्यावेळेला संताबाई म्हणाली, गणुबुवा मला काय हवंय आता? मी मरण आणि मुक्ती मागेन त्यांच्याजवळ. श्री ब्रह्मचैतन्य महाराज कागवाडला येण्याचे दिवस जसजसे जवळ येऊ लागले तसतसं तिनं थोडे पैसे साठविले.
आपल्या शेजाऱ्यांच्या पाशी दिले आणि माझं उत्तर कार्य या पैशानं करा असं त्यांना सांगून ठेवलं. शेजाऱ्यांना अर्थातच ही थट्टा वाटली. पुढे महाराज तिथे आल्यावर संताबाई दर्शनाला आली. त्यांनी विचारलं, माय काय पाहिजे तुला? तिनं सांगितलं, मायबाप मला सोडवा आता, आजपर्यंत पुष्कळ दुःख भोगलं, उरलेला भोग तीर्थप्रसादानं जाईल एवढी कृपा माझ्यावर करा. असं बोलून तिनं श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचे पाय धरले. तिचे दोन्ही डोळे अश्रूंनी डबडबले होते. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी आपल्या हातानं तिला रामरायाचं तीर्थ आणि प्रसाद दिला. तिच्या डोक्यावर हात ठेवला आणि आता तू लवकर घरी जा असं तिला सांगितलं. संताबाई उठली, पण तिनं पुन्हा पुन्हा महाराजांना नमस्कार केला आणि शेवटी म्हणाली, महाराज मी येते, माझ्यावर लोभ असू द्या. ते म्हणाले, माय राम तुझ्याजवळ आहे, लवकर घरी जा. ती घरी गेली. आपल्या शेजारी पाजारी लोकांना तिनं आनंदानं महाराजांच्या जवळ घडलेला प्रसंग सांगितला. आनंदानं सगळ्यांचा निरोप घेतला आणि घरात येऊन अंथरुणावर कलंडली आणि राम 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 असं तीन वेळाला म्हणून तिनं प्राण सोडला. ती गेली हे सांगण्यासाठी हरिजन वस्तीतले लोक महाराजांकडे आले. त्यावेळेला श्री महाराज बोलले, ती बाई फार पुण्यशील होती, तिची योग्यता तुम्हाला कळली नाही. ती चांगल्यापैकी अध्यात्मातली अधिकारी होती. पूर्व कर्मानं ती महारीण झाली, परंतु आता फारच चांगल्या गतीला गेली. तिचं उत्तर कार्य उत्तम रीतीनं करा असं सांगून श्री महाराजांनी तिच्या उत्तर कार्यासाठी स्वतः पन्नास रुपये दिले आणि तिच्या नावानं अन्नदान केलं. कागवाडचे एक सज्जन आप्पासाहेब पाटील यांनी श्री महाराजांना दुग्धपान करण्यासाठी आमंत्रण केलं. आपल्याबरोबर तीनशे मंडळी घेऊन श्री महाराज त्यांच्याकडे गेले. आप्पासाहेबांनी एक कळशी भरून आटीव दूध केलं होतं. इतकी मंडळी आलेली पाहून आता काय करावं या चिंतेत ते असताना श्री महाराजांनी त्यांना बोलावलं आणि सांगितलं, आपण काळजी करू नये, रामाला नैवेद्य दाखवून कळशी माझ्याकडे आणून द्या. त्याप्रमाणे पाटलांनी कळशी त्यांच्या पुढे ठेवली. महाराजांनी स्वतः आपल्या हातानं प्रत्येकाला आग्रह करून दूध पाजलं. सर्वांनी पोटभर दूध पिऊन दोन शेर दूध कळशीमध्ये शिल्लक उरलेलं होतं.
गणुबुवांच्या मंदिरापाशी एक पाण्याची विहीर होती, पण तिचं पाणी भयंकर खारं असल्यानं उत्सवाच्या वेळी पाण्याचा फार तुटवडा पडे. बुवांनी ही गोष्ट श्री महाराजांच्या कानावर ते घातली. तेव्हा ते म्हणाले, बुवा, उत्सवाच्या वेळी स्वयंपाकासाठी हे पाणी घ्या, राम पाण्याला गोडी आणील. हे बोलणं सकाळी झालं. त्याच दिवशी दुपारी एक गोसावी कावड घेऊन श्री ब्रह्मचैतन्य महाराज कुठे आहेत अशी चौकशी करीत आला. त्यानं महाराजांचं दर्शन घेतलं आणि आपली कावड त्यांच्या पायावर ते अर्पण करायची अशी इच्छा त्यानं बोलून दाखविली. तो म्हणाला, महाराज, मैं हूं श्री शंकर का भक्त, काशी की गंगा मैं रामेश्वर को ले जा रहा था, लेकिन श्री शंकर जी ने मुझे दृष्टांत दिया और आज्ञा किया कि मैं कागवाड़ में श्री ब्रह्मचैतन्य को गंगा दे दो, मुझे वह मिल जाएगी. इस वास्ते मैं यहां आया हूं. यह गंगा आपके चरणों में रखता हूं, इसे कृपा करके ग्रहण कीजिए. श्री महाराजांनी त्या बैराग्याचा मोठा आदर केला. कागवाड मधली गंगा सर्वांच्या अंगावर ते शिंपडली आणि सांगितलं, बुवा, रामाने अनायासानं ही गंगा पाठवून दिली आहे, आपण ती विहिरीमध्ये टाकू, रामाच्या कृपेनं पाणी गोड होईल. एका भांड्यात गंगा घेऊन सर्वजण राम राम म्हणत असताना श्री महाराजांनी ती त्या विहिरीत टाकली आणि काय आश्चर्य, त्या विहिरीचं पाणी गोड झालं. गोसाव्याला त्यांनी काशीला आशीर्वाद देऊन परत पाठवून दिलं. आजही आपण कागवाडमध्ये गेलो तर कागवाडमध्ये श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी स्थापन केलेली ही हनुमंतरायाची मूर्ती, गणबुवा रामदासांचं राम मंदिर, महाराजांनी खराब पाणी असलेली विहीर गोड केली, ती विहीर आजही आपल्याला पाहायला मिळते. आपण कधी कागवाडला जाल तर या सगळ्या गोष्टी आपल्या डोळ्यांनी डोळे भरून जरूर पहा. म्हणजे श्री ब्रह्मचैतन्य महाराजांची प्रचिती आपल्याला आल्याशिवाय राहणार नाहीत. कागवाडमध्ये आणखीन बरेच प्रसंग घडले त्यावेळेला, ते सगळे प्रसंग आपण उद्याच्या भागामध्ये पाहूया. आजचा भाग आपण महाराजांच्या पायावर ते वाहूयात आणि आज इथेच थांबूयात. तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की तुम्ही सगळ्यांनी आपलं gurukul shiksha YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा, ऑल हा पर्याय निवडा, म्हणजे यानंतर येणाऱ्या भागाचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर ते तुम्हाला आपोआप प्राप्त होईल. महाराजांच्या चरित्राचे हे भाग अनेक लोकांपर्यंत तुम्ही शेअर करा. सर्वांना आणखीन त्या ठिकाणी विनंती आहे की जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपलं हे यूट्यूब चॅनल जरूर पोहोचवा. तुम्हाला हे भाग आवडत असतील तर तुमची प्रतिक्रिया तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये जरूर नोंदवा. तुमचं नाव आणि गाव त्या प्रतिक्रियेसोबत आमच्यापर्यंत पोहोचू द्या. आज इथेच थांबू. उद्या पुन्हा बरोबर दुपारी अकरा वाजता महाराजांच्या चरित्र सेवेकरता उपलब्ध होऊयात. तोपर्यंत सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ.
समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. जानकी जीवन स्मरण जय जय राम, सीताकांत स्मरण जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम समर्थ.
देई मला तुके रघुराया.
देई मला तुके रघुराया.
मती उपजो तुझी या गुण गाया.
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 देई मला तुके रघुराया.
देई मला तुके रघुराया.